हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.
ॲग्रोवन सारखे लोक आपल्यासाठी करताय, त्याला माहिती देत आहे. एकदा ती माहिती मिळाली की आपण आपल्या वावरात अंमलात आणायची.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू, झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपण तयार करायचं, आपणच तयार करायचं.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर. स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
महाराष्ट्राला धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा लाभली असून संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ या गावातील समाजसेवक बाळासाहेब शेटे यांनी पंचक्रोशीतील शेतकरी बांधव आणि सर्व जाती धर्मातील नागरिकांना एकत्र करत भारतात पवित्र स्थान असणाऱ्या काशी आणि प्रभू श्रीरामाची जन्मभूमी असणाऱ्या अयोध्येला जवळपास 200 नागरिकांना घेऊन तीर्थयात्रेचे 7 दिवसीय आयोजन केले आहे. या तीर्थयात्रेत सहभागी झालेल्या भाविकांना शुभेच्छा देण्यासाठी संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ यांनी आपली उपस्थिती दर्शवत भाविकांची भेट घेत त्यांना मार्गदर्शन केले. तसेच त्यांनी मुळगंगा मातेच्या मंदिरात जाऊन महाआरती देखील केली. यावेळी संगमनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवीदास धुमणे, बजरंग दलाचे संगमनेर तालुका अध्यक्ष कुलदीप ठाकूर, दी गाडे रिअल इस्टेटचे संचालक गोरक्षनाथ गाडे, राजनदादा शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आपल्या मनोगतात अमोल खताळ यांनी जनतेचे आभार मानत आपण जनतेच्या सर्व समस्या मार्गी लावू, विकास करू असे आश्वासन दिले. याविषयी ते बोलताना म्हणाले,
बाळासाहेब शेटे युवा मंचतर्फे आज सावरगाव येथून 185 भाविक भक्त काशी व अयोध्या तीर्थयात्रेला चालले.
त्यानिमित्त मी सर्व भाविक भक्तांना त्यांच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देईल. तसंच बाळासाहेब शेटे युवा मंच ग्रामस्थांकडून जे काम चाललंय, धार्मिक कार्यामध्ये जो उत्साह त्यांचा नेहमी असतो, त्यांच्या कार्याला सुद्धा शुभेच्छा देईल. यापुढे असंच कार्य त्यांच्याकडून सुरू राहावं. बाळासाहेबांना तसेच जे भाविक चालले त्यांना सुद्धा एक सांगितलंय, तिथे गेल्यानंतर जरी काही अडचण आली तर निश्चित माझ्याशी संपर्क करा. आपण आपल्या राज्याचे नेते एकनाथ शिंदे साहेब, विखे पाटलांच्या माध्यमातून तिथं त्यांना यांच्या संपर्कात सुद्धा आम्ही राहणार आहे. हे आज आपल्या मतदारसंघातून जी यात्रा चालली, धार्मिक यात्रा, ही गेल्यानंतर पुन्हा येईपर्यंत आपण त्यांच्या संपर्कात राहणार आहे. कोणाची गैरसोय होणार नाही याची काळजी घेणार. आता आमदार म्हणून या मायबाप जनतेने जे माझ्यावर प्रेम दिलंय त्यामुळंच आज मुंबई अधिवेशन असेल, नागपूर अधिवेशन असेल, यामध्ये आपल्याला या मायबाप जनतेने दिलेल्या प्रेमामुळं तिथे एक वेगळा मान आपल्याला मिळाला. या संगमनेर मतदारसंघाच्या आमदारला एक त्याची वेगळी ओळख या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये निर्माण झाली. आणि ज्या पाण्याचे जे प्रश्न आहेत, संगमनेर तालुक्याच्या विकासाचे जे प्रश्न होते, तर आपल्याला योगायोगाने मला नागपूर अधिवेशनामध्ये संधी मिळाल्यानंतर मी सुद्धा माझा पहिला प्रश्न ज्याचा सभागृहामध्ये असेल, हा आपला साकूरपठार भाग असेल, तळेगाव निमोण व शहरालगत असेल किंवा आपल्या मतदारसंघातील जे पाण्याचा प्रश्न आहे, टँकर मुक्तीकडे नेण्यासाठीचा जो आपला प्रयत्न आहे, त्यासाठी मी तिथं तो प्रश्न मांडलेला आहे. निश्चितच त्या माध्यमातून आता नुकतंच 2 दिवसापूर्वी आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे जलसंपदा खातं आलं. त्यामुळे हा संगमनेर तालुका भविष्यामध्ये जो 40 वर्षापासून जाणून बुजून पाण्यापासून वंचित ठेवला होता आणि विखे पाटलांना, विखे परिवाराला बदनाम करण्याचं काम ज्या लोकांनी केलं होतं, त्यांना एक नियतीच्या माध्यमातून म्हणा, एक कालचक्र म्हणा, याच्यातून एक उत्तर आहे. आणि आज जलसंपदा खातं सुद्धा विखे पाटलांकडे असल्यामुळे निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला संगमनेर तालुक्यामध्ये विकासाची आणि पाण्याची गंगा वाहताना दिसेल. हा विजय मी सांगतो ना, हा विजय या मायबाप जनतेने संगमनेर तालुक्यातील मतदारांनी ठरवलं होतं यंदा परिवर्तन करायचं. माझी निवडणूक ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती झाली होती आणि ती निवडणूक होताना जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर धनशक्तीचा तिथं पराभव झाला. समोर कोण होतं हे आमच्या समोर आव्हान नव्हतंच. मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो हा माझा विजय निश्चित आहे. आणि त्याचं प्रत्युत्तर म्हणून 23 तारखेला जो निकालाची आकडेवारी तुम्ही बघितली असेल तर पहिल्या फेरीपासून या सगळ्या माझ्या तमाम मित्रांनी, मायबाप जनतेने जे प्रेम दिलं, पहिल्या फेरीपासून 21व्या फेरीपर्यंत मीच पुढे होतो. आणि आज एक ऐतिहासिक निकाल या संगमनेरच्या जनतेने तालुक्याची भयमुक्ती होण्यासाठी, जी दादागिरी दहशत होती ही थांबवण्यासाठी सुद्धा एक ते पाऊल पुढं लोकांनी टाकलं आणि त्याचं प्रत्युत्तर लोकांना सुद्धा येतोय. त्यानंतर जी काही शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, ती थोडी शांतता सुरू झाली आहे. यापुढे सुद्धा ती शांतता वाढेल. कायद्याचं राज्य आहे, कायद्याला हातात घेण्याचा कोणी प्रयत्न करत असेल, अजून काही बगल बच्चे चुकीच्या पद्धतीने वागत असेल, माझं त्यांना आव्हान आहे का यापुढे संगमनेर तालुक्यामध्ये चुकीचा प्रकार खपून घेतला जाणार नाही. हे जनतेचं राज्य आहे. या तालुक्यातील प्रत्येक सामान्य कार्यकर्ता हा इथला आमदार आहे. या पद्धतीनेच या तालुक्यामध्ये काम होईल. आणि काल तालुक्यातील लोकांचे प्रश्न मी त्यांच्या घरी जाऊन, आमदार आपल्या दारी जाऊन सोडवण्याचा माझा जो मी सांगितलं होतं त्यानुसार पुढील कालावधीमध्ये येत्या 5 तारखेला आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो आमदार राधाकृष्ण विखे पाटलांची कॅबिनेट मंत्री व जलसंपदा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल संगमनेर मतदारसंघाच्या वतीने, तालुक्याच्या वतीने त्यांचा एक 5 तारखेला 5 जानेवारीला आपण एक नागरी सत्काराचा कार्यक्रम घेतो. त्यासाठी सुद्धा मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहायचे हे मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
या तीर्थयात्रेत सहभागी झालेल्या भाविकांची येण्या जाण्याची व्यवस्था, राहण्याची, चहा नाश्त्याची, जेवणाची सर्व व्यवस्था चांगल्या स्वरूपात केली असल्याची माहिती आयोजक बाळासाहेब शेटे यांनी दिली.
काय सांगाल, आज एवढे प्रवासी तुम्ही घेऊन चाललात, कोणत्या ठिकाणी चाललात, कशा त्यांची तयारी आहे, आमदार येऊन गेले, आशीर्वाद दिलेत, काय सांगा?
सावरगाव तळमधून काशी आणि अयोध्येसाठी जी आम्ही यात्रा काढलेली आहे त्या यात्रेसाठी 180 स्त्री आणि पुरुष आहेत. या यात्रेचं नियोजन आम्ही अतिशय सुंदर केलेलं आहे. काशीमध्ये, सारनाथमध्ये हॉटेल पूर्ण व्यवस्था हॉटेलमध्ये होणार आहे आणि त्याच्यासाठी स्थानिक आचार्य आम्ही घेऊन चाललेलो आहे. आणि या यात्रेसाठी आम्हाला आपल्या तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ आले, त्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून जी जी कमी आम्हाला तिथे लाभेल ती ती आम्हाला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. मी आजपासून 26 पासून 31 पर्यंत काशी आणि अयोध्येमध्ये आहे आणि 31चा आमचा परतीचा प्रवास असून आम्ही 1 तारखेला संध्याकाळी सावरगाव तळमध्ये सुखरूप आमच्या मुळगंगा मातेच्या कृपेने आम्ही सर्वजण वापस येणार आहे.